चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
महाविकास आघाडीच्या सर्व जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये राजेंद्र फाळके म्हणाले की सर्वसामान्य व्यक्तींचे दिवस आल्यावर काय होते हे नगरच्या लागलेल्या निकालातून सिद्ध झाले आहे. निलेश लंके हे विजयी झाल्यानंतर काल महाविकास आघाडीने पत्रकार परिषद घेतली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत गाडे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ, आपचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव, युवा सेनेचे राज्य सचिव विक्रम राठोड, उपजिल्हाध्यक्ष संदेश कारले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अशोक बाबर, किसनराव लोटके, हाजी शौकत तांबोळी, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष किरण काळे, बाळासाहेब बोराटे, दत्ता जाधव, बाळासाहेब हराळ, अभिषेक कळमकर, संभाजी कदम, अथर खान आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष फाळके म्हणाले की या निवडणुकीमध्ये उमेदवार जास्त होते, त्यामुळे 2 EVM machine वापरण्यात आल्या. या ठिकाणी दुसऱ्या 2 नंबरला पिपाणी असणारे चिन्ह होते. जो माणूस त्या चिन्हावर उभा राहिला त्याला नगरमध्ये फारसे कोणी ओळखत नसेल. अशा माणसाला 44,000 मते पडली. ती मते निलेश लंके यांचीच आहेत असे त्यांनी सांगितले. या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगले वाईट अनुभव सुद्धा आले, मात्र आमच्यामध्ये एकता होती. महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा हे पदाधिकाऱ्यांपासून ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत ठरविले होते. त्यामुळे एवढा मोठा विजय आम्हाला मिळाला. काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात यांनी मदत केली व त्यांचे नेतृत्व सर्वांनी मान्य केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा वर्धापन दिन शरद पवार यांच्या उपस्थितीत राज्यातले आमदार तसेच नवनिर्वाचित खासदार व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत 10 जूनला होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
लोकसभा निवडणुकीच्या काल झालेल्या निकालानंतर राज्यामध्ये सर्वात मोठा असणारा जिल्हा अहमदनगर जिल्हा, या जिल्ह्यामधल्या दोन्हीही लोकसभेच्या जागा या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने जिंकलेल्या आहेत. मोठ्या फरकानं जिंकलेल्या आहेत, मोठ्या शक्तीविरुद्ध जिंकलेल्या आहेत आणि त्यामुळं या जिल्ह्यातील जनतेचे आणि या जिल्ह्यामधल्या पत्रकारांचे संपूर्ण प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी पत्रकार परिषद बोलवली. खरं तर या निवडणुकीमध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू असताना देशातले मोठे मोठे नेते मंडळी विरोधी पक्षाकडून आणली गेली, परंतु जनतेनं त्यांच्यावरचा असणारा रोष या निवडणुकीमध्ये व्यक्त केला आणि एक अत्यंत चांगला निर्णय महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला दिलेला आहे. देशामध्ये सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार बनेल अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी वाटते. अहमदनगर जिल्ह्यामध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, याला जनशक्तीचा विजय झालेला आपल्याला दिसतो. अनेक गोष्टीचा उहापोह या ठिकाणी झालेला आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, एका पक्षाचे स्टार प्रचारक, परंतु ते या जिल्ह्यामध्येच अडकून बसले, त्यांना राज्यामध्ये जाता आलं नाही. आता त्यांच्या राज्य पातळीवरच्या नेतृत्वाचा निर्णय त्यांच्या पक्षाने काय घ्यायचा तो घ्यावा, परंतु ही नामुष्की 50 वर्षाच्या राजकारणाच्या पार्श्वभूमी असणाऱ्या नेत्यांना का करावी लागते हे कळत नाही. आणि म्हणून हा विजय हा आम्ही संयमानं पचवणार आहे, परंतु पराभव पचवण्याची सुद्धा ताकद समोरच्याला मिळावी. सामान्य माणसाला त्रास दिल्यानंतर काय होतं ह्याचं प्रत्यंतर या निवडणुकीच्या निकालामध्ये आपण पाहिलेलं आहे. सामान्य माणूस हा झुकत नाही. धनदांडगे एखाद्या वेळेस तुमच्या दबावाला झुकतील, परंतु सामान्य माणूस हा झुकत नाही. हा या निकालाचा खरं तर निकालामधून परिपाठ आहे आणि म्हणून विजय हा आमचा निश्चित आहे. आम्ही तो आनंदोत्सव साजरा करणार आहे. उमेदवारापेक्षा जास्त उमेदवार 16 आणि एक 17वा नोटा, त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार असेल तर 2 मशीन लावल्या जातात. या मतदारसंघामध्ये 2 EVMच्या मशीन होत्या, त्याच्यावरती उमेदवाराची नावं होती, परंतु योगायोग पहिल्या मशीनवरती आमच्या उमेदवाराचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस 2 नंबरला आणि दुसऱ्याही EVM वरती 2 नंबरलाच जर तिथं पिपाणीचं चिन्ह येत असेल आणि त्या उमेदवाराला जिल्हा ओळखत नसताना त्याला 44,500 मतं पडणे, ही मतं आमच्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाची मतं गेलेली आहेत असा आमचा स्पष्टपणे दावा आहे. आणि आमचा विजय हा त्याच्यामध्ये असणाऱ्या मताची बेरीज करूनच आहे, हे मी या ठिकाणी जाहीरपणाने सांगतो. हा प्रशासनाने केलेला योगायोग आहे का काही त्यातनं आणखीन काही वेगळं आहे, याच्या बाबतीमध्ये मी भाष्य करणार नाही. परंतु काल मतमोजणीला प्रशासनाकडून अत्यंत योग्य पद्धतीनं आणि अत्यंत काटेकोरपणे नियमाचं आणि सर्व गोष्टीचं पालन केलं गेलं, त्याबद्दल प्रशासनाचं सुद्धा मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. 10 तारखेला, 10 जूनला म्हणजे बरोबर 5 दिवसांनी संपूर्ण महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद या जिल्ह्यामध्ये एकवटेल आणि एक मोठा मेळावा वर्धापन दिनाचा इथं साजरा होईल. पवार साहेबांसह सर्व नेते मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपस्थित राहतील.
नगर जिल्ह्यामधील दोन्ही मतदारसंघात, शिर्डी आणि नगर दक्षिण या दोन्ही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार, नगर दक्षिणमधून खासदार निलेश लंके आणि शिर्डीमधून खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे प्रचंड मताने निवडून आलेले आहेत. म्हणून मी सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो. एक चांगल्या पद्धतीचं मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने मतदारांनी केलं आणि दोन्ही उमेदवार चांगल्या मताने निवडून आल्याबद्दल मतदारांचे मी प्रथमतः आभार मानतो. आणि मी लंके साहेबांची ज्यावेळेस पदयात्रा, संवाद यात्रा सुरू झाली होती मोठा दिवस होती, त्याच ठिकाणी सांगितलं होतं की ज्या बाजूने शिवाजी कर्डिले असतो खासदार केला, त्या उमेदवाराचा पराभव होत असतो आणि ती गोष्ट खरी ठरलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये नगर जिल्ह्यातील 12ची 12 विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार निवडून येतील अशा पद्धतीचे प्रयत्न आम्ही करणार आहोत.